नमस्कार मंडळी, मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti. तर मंडळी, Tejas ऑफिसला गेला आहे, सकाळीच लवकर आज गेला Tejas ऑफिसला आणि Nysa मॅडम ही आज लवकरच उठली, आज साडेआठला उठली आहे Nysa. माझीही सकाळपासून खूप घाई गडबड होती, कारण आम्हाला आज जायचं आहे विरारला, लग्न आहे फॅमिली फ्रेंड्सचं. तर आम्ही नायसाची शाळा सुटल्यानंतर थेट तिला घेऊन मी वसई जी ट्रेन आहे पनवेल वसई, त्या ट्रेनने जाणार आहोत वसईला. मग तिथून नालासोपाराला हॉल्ट घेणार आहोत कासारे काकींकडे, आचरेकर काकींकडे, आणि नंतर तिथे कपडे चेंज करून मग आम्ही जाणार आहोत लग्नाच्या व्हेन्यूला, कारण कासारे काकी आणि आचरेकर काकी ही सर्वजण येणार आहेत लग्नाला, त्यामुळे आम्ही सर्वजण मिळून जाणार आहोत. आणि आज आमच्या घरी आज गेस्टही येणार आहेत. गेस्ट असं म्हणता येणार नाही, पण आमच्या बिल्डिंगमध्येच ना आंटी राहतात बाजूलाच आमच्या, म्हणजे पहिल्या पहिलं आमचं जुनं घर होतं ना त्या शे तिथल्या शेजारी, म्हणजेच आता आम्ही दुसऱ्या घरी शिफ्ट झालोत, म्हणजे त्याच बिल्डिंगमध्ये सेम, पण विंग वेगवेगळ्या आहेत. तर त्या आंटी आज येणार आहेत. तर आंटी म्हणाली की काहीतरी हेल्दी असं बनव, आणि त्यांना माझ्या हातचे पोहे खूप आवडतात, तर मी पोहे आज बनवले आहेत, तुम्हाला दाखवते मी. त्यामध्ये सर्व मी टाकलं आहे. मला ना मटार हवी होती, पण मटार काही मला मिळाली नाही, म्हणून मी टाकले आहे कॉर्न, शेंगदाणे, त्याच्यानंतर टाकलं आहे गाजर, आणि अशा प्रकारे मी पोहे आज बनवले आहेत त्यांच्यासाठी खास. तर ते आणि त्यांचा मुलगा आज येतील दुपारी बारा वाजता. ते ना लवकरच जेवतात. तर त्या ते म्हणाले की त्या म्हणाल्या की जेवतानाच म्हणजे तू डाळ भात वगैरे असं काही देऊ नकोस, चपाती वगैरे, पण तू हेल्दी असे पोहे बनव आणि कॉफी टी वगैरे असं काहीतरी कर. तर मी म्हणाली ठीक आहे चालेल. <laughs> तर सर्व रेडी आहे बनवून. आज खूप घाई झाली सकाळी, कारण मला पोहेही रेडी करायचे होते, नायसाचं जेवणही रेडी करायचं होतं, माझं जेवण रेडी करायचं होतं, आणि Tejas लाही रात्री रात्रीसाठी Tejas लाही जेवण ठेवायचं होतं, कारण Tejas आमच्याबरोबर येणार नाही आहे आणि आम्ही एक दोन दिवस आता तिथेच असणार आहोत. म्हणजे लग्न झाल्यानंतर मी जाणार आहे मम्मीकडे आणि नंतर जाणार आहे माझ्या सासरी, आमच्या कांदिवलीच्या घरी. तर आजचा असा पूर्ण दिवस असणार आहे.
आजीकडे जाणार आहोत. हे बघा Nysa मॅडम रेडी आहे. आज नायसाचं ना स्पोर्ट्स डेचा फायनल डे आहे. आज आज स्पोर्ट्स फायनल आहे आणि आज Nysa मस्त मस्त स्पोर्ट्स खेळणार आहे. ऑल the best Nysa, छान छान खेळणार ना? <laughs> तर आता मी नायसाला शाळेत घेऊन जात आहे आणि मग नंतर घरी येऊन आंटीला पोहे आणि चहा वगैरे सर्व करणार आहे आणि थोड्याशा गप्पा मारणार आहे. तो व्हिडिओ मी नाही काढणार आहे आंटीबरोबर गप्पा मारताना किंवा त्यांना पोहे सर्व करताना, कारण त्या आमच्याकडे गेस्ट म्हणून येणार आहेत आणि कदाचित सर्वांनाच म्हणजे सगळ्यांनाच या सगळ्या गोष्टी आवडतात असं नाही ना व्हिडिओमध्ये येणं या सर्व गोष्टी. आणि काहीतरी प्रायव्हसी पण असते, म्हणजे प्रायव्हसी नावाची पण गोष्ट असते, त्यामुळे सगळ्यांनाच हे सर्व सर्व गोष्टी आवडतील असं नाही आहे. म्हणून मी तो तो जो व्हिडिओ आहे वगैरे तो नाही काढणार आहे. त्याच्यानंतर पुढे काय होणार आहे हे सर्व तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच. आज लग्नाच्या व्हेन्यूमध्ये असणारी धमाल, लग्न कसं होत आहे ते सर्व
मंडळी तुम्ही इथे बघू शकता. असे मी पोहे रेडी केलेले आहेत. हे बघा, हे तुम्हाला गाजर दिसेल, त्याच्यानंतर इथे कॉर्न आहे, इथे आहे शेंगदाणे, कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर आणि असे पोहे रेडी केलेले आहेत मी. आता एक अर्धा पाऊण तासात त्या येतीलच, मग म्हटलं रेडी करून ठेवू, कारण नायसाला शाळेत सोडण्यामध्ये येण्यामध्ये बराच वेळ जातो, त्यामुळे मी आधीच रेडी करून ठेवलेले आहेत. असे पोहे मलाही खूप आवडतात, हेल्दी असे पोहे आणि खाण्यासाठी चांगलं, त्यामुळे सकाळचा नाश्ता असा हेवी केला तर मग बरा असतो तब्येतीसाठी.
हे बघा मंडळी, स्पोर्ट्स डे आहे आज फायनल, त्यामुळे रेसिंग कॉम्पिटिशन होणार आहे वाटतं आणि अदर पण कॉम्पिटिशन आहेत, त्यामुळे असं ना रेसिंगसाठी आखून ठेवलं आहे. मस्त आहे ना, छान वाटतं एकदम. मला तर माझ्या शाळेच्या दिवसांचीच आठवण झाली. इथे तिथे गेल्यानंतर मग तो जिंकला, जो जाईल तो जिंकेल. आणि या साईडला पण आहे, त्या साईडला तुम्हाला दाखवते, इथे असं आहे. छान त्यांनी अरेंजमेंट केली आहे, खूप छान वाटतं ना असं बघून. मला तर माझ्या बालपणीचे खरंच दिवस आठवतात.
तर मंडळी आत्ताच आंटी आणि त्यांचा मुलगा येऊन गेला आमच्या इथे आणि मस्त आमच्या गप्पा टप्पा रंगल्या होत्या. त्यांना पोहेही खूप आवडले आणि अशा प्रकारे ते आता गेले आहेत. आणि आंटी माझ्यासाठी खूप खास काहीतरी आणलं आहे. आंटी ना घरात होममेड चॉकलेट बनवतात. दर फेस्टिवलला ना त्या आम्हाला चॉकलेट्स देतात. दिवाळीलाही त्यांनी आम्हाला चॉकलेट्स दिल्या होत्या, चॉकलेट्स दिले होते आणि आत्ताही त्यांनी आमच्यासाठी चॉकलेट्स बनवून आणलेलं आहे. खूप मस्त चॉकलेट आहे, तुम्ही इथे बघू शकता, हॅपी न्यू इयर म्हणून लिहिलेलं आहे इथे. थांबा मी तुम्हाला दाखवते प्रॉपर. आणि प्लम केक सुद्धा आणलेला आहे. आंटी दरवर्षी क्रिसमस चर्चमध्ये साजरं करतात आणि घरीही प्रेयर वगैरे असते त्यांच्या. तर मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, होममेड चॉकलेट आंटीने बनवलेलं, खूप सुंदर मस्त डिझाईन आहे याच्यावरचं. हॅपी न्यू इयर असं लिहिलेलं आहे याच्यावरती. आंटी दरवेळी नवीन नवीन काही ना काही देत असतात आणि हा मस्त असा प्लम केक सुद्धा दिलेला आहे आंटीने. Thank you so much aunty, तुम्ही जर माझा Vlog बघत असाल तर thank you so much.
तर मंडळी आता मी नायसाला शाळेत आणण्यासाठी जाणार आहे आणि तिथूनच स्ट्रेट आम्ही पनवेलला जाणार आहोत. पनवेल वसई दोन पस्तीसची ट्रेन आहे दुपारी, तर ती ट्रेन पकडून आम्ही जाणार आहोत. तर आता मी निघते फटाफट आणि नंतरच तुम्हाला भेटते.
मंडळी, आम्ही ऑलरेडी ट्रेनमध्ये बसलो आहोत. आम्ही आता पनवेलला आहोत आणि पनवेल वसई ट्रेन पकडली आहे. आणि इथे Nysa मॅडम, Nysa मॅडम बघा, हाय का? <laughs> आणि आता लगे थोड्या वेळातच ट्रेन सुटेल आणि आम्ही जाणार आहोत आता वसईला आणि तिथून दुसरी ट्रेन चेंज करून जाणार आहोत नालासोपाराला. तर मंडळी, आता आम्ही रेडी झालो आहोत. मी रेडी झाली आहे, प्रियेशही रेडी झालेला आहे.
हा
कसा दिसतोय प्रियेश?
दिसतोय ना ठीकठाक तरी.
छान दिसतोय, मस्त दिसतोय. आम्ही सर्वजण रेडी झालो आहोत आणि आता दाखवते मी सगळ्यांना कोण कोण कसं कसं रेडी झालंय ते. आयो, <laughs> इथे मम्मी आली आहे माझी, मम्मीही रेडी झाली आहे मस्त.
हा आमचा का आणि पाणी तर दिला ना परिचय.
हो, आणि प्रियेश, इथे कासारे काकी, कासारे काकी छान दिसत आहेत मस्त. <laughs>
आता प्रीतीला सोडून.
इथे Nysa आणि उर्वी, इथे Nysa आणि उर्वी आहेत. Nysa दूध पिते आणि उर्वी इथे छान छान मस्त मस्त खेळते Nysa बरोबर. इथे पांचाळ काकी, हाय करा काकी, हाय करा, मस्त दिसतंय एकदम छान. पूर्ण गँग आहे आमची, सर्व गँग रेडी झालेली आहे.
हा आमचा भूषण.
हा भूषण, भूषण कानामध्ये इयरफोन टाकले आहेत. <laughs> आणि सर्वजण असे मस्त मस्त रेडी झालेले आहेत आणि आता आम्ही निघत आहोत. बाय आली आहे ऑफिस मधून.
आता मी तयार होऊन लगेचच येते हो.
ओ हो,
मग बघा बाय कशी दिसते ती.
आमच्यापेक्षाही भारी भारी.
तुझ्यापेक्षा भारी नाही दिसणार, पण तुझ्यापेक्षा थोडी तरी भारी दिसणार.
हो का, चालेल. इथे सोनी रेडी आहे, आचरेकर काकी रेडी आहेत आणि या काकी पण रेडी आहे.
आई हात घालते ड्रेस घाल हात.
छान छान सर्व महिला मंडळ छान दिसत आहेत.
हे भाऊ उठला बघ.
<laughs> हाय करतात बघा काकी. गेला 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 गेला.
मंगळसूत्रामध्ये भरायचं आहे. ओम कुंकुमं कामनं दिव्यं कुंकुमं कामरूपिणं अखंडकाम सौभाग्य कुंकुमं प्रतिगृह्यतां हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यान् समर्पयामि.
मागून साईडला ना.
हरि ओम मांगल्यतन्तुनानेन भुजजीवनहेतुना कंठे बध्नामि सुभगे सजीव शरदः शतम्. वहे बहुस्ते सन्तु जनद्रष्टयः प्रजाभ्यः पंचपदे भव. सखे सप्तशके सखेः षष्टपदे भव. ॐ ऋतुभ्यः षष्टपदे भव. ॐ सखेः सप्तपदे भव. सामा प्रवृत्ता भव. विष्णुस्त्वां नेतपुत्रां वृन्दान्वहे बहुस्ते सन्तु जय भव. सामा प्रवृत्ता भव. विष्णुस्त्वां नेतपुत्रां वृन्दान्वहे बहुस्ते सन्तु जलद्रष्टयः. थांबा, ते ज्यावेळेस चालतील त्यावेळेस त्यांच्या डोक्यावरती फुलं सोडायचे. आता आपण दुसऱ्या वाचनाला सुरुवात करणार आहोत. आजपासून वधूला पुरुषाची अर्धांगिनी मानले गेलेले आहे. आजपासून सर्व गोष्टीवरती अर्धा अधिकार हा ताईचा असणार आहे. हे जर तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही ताईच्या हाताला हात धरून पुढे यायचं आहे. ओम तीर्थव्रतोद्यापनयर्मः मया सहेव प्रियं कुरुः. ओम विजय द्विपदे भव. सामा प्रवृत्ता भव. विष्णुस्त्वां यद्मुद्रां वृन्दान्वहे बहुस्ते सन्तो जरद्रष्टयः. आता आजपासून तुमचे आई वडील, वधूचे आई वडील आणि वराचे आई वडील दोघांच्या आयुष्यात कधी दिवस सुखाचे असतील, कधी दुःखाचे असतील. कधी दादा तुम्हाला बर्गर देतील किंवा वडापाव देतील, या दोन्ही.
मध्ये नीट साफ ठेवले. आणि त्यामध्ये कल्पना करायची. हरिः ओम राजस्पोखाय त्रिपदे भव राजस्पोखाय चतुष्पदे भव सामामृता भव विष्णुस्तां भिन्दां दैवोस्ते सन्तु जनश्रेष्ठयः. पंचपदे भव सामामृता भव विष्णुस्त्वां रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमशो व्याधमेघनिघानामैखान सर्वलोकं मयि खान. सर्व फुलाच्या पाकळ्या सोडून घ्या. ओम कुलदेवता कुलस्वामिने नमो नमः.
बघा बघा, आली आहे लेट आणि जेवते, डायरेक्ट जेवायलाच बसलीये.
का तू उपाशी आहेस?
मी तर आत्ताच जेवली, पण आम्ही आलोय कधी?
कशी दिसते?
मगाशी. ठीक ठाक, माझ्यापेक्षा पण कमी. <laughs>
आणि माझ्यापेक्षा
तुझ्यापेक्षा मी जास्त.
हो, एक काम करा ना, तुमच्या साड्या द्या ना ना तिघांना.
<laughs> ए हाच तरी. आणि काय काय जेवण कसं होतं ते सांग तरी.
जेवण खूप सुंदर होतं. जेवणामध्ये चायनीज, स्वीट, खूप काय व्हरायटी आहेत. तुम्ही जरा दाखवाल तर त्यांना समजेल काय काय व्हरायटी आहेत ते.
अच्छा, तुम्ही काय काय व्हरायटी खाल्ल्या त्या सांगा आधी.
आम्ही सर्व खाल्लं, लोणचं आणि मीठ सोडून.
लोणचं आणि मीठ सोडून.
तेवढंच नाही घेतलंय, बाकी आम्ही सर्व घेतलं.
हा, फुल पैसा वसूल.
ए, याला दाखव, याला फेमस व्हायचं याला.
बघू बघू बघू, इथे काही मंडळी तोंड लपवत आहेत.
ह्या दोघांसाठी हा इसमें दुसरा माझ्या नवऱ्यासाठी.
हा, हे पण थांब थांब थांब, हे आहेत मिस्टर ह्यांचे,
हाय बोलावं, हाय.
हे मिस्टर आहेत, ह्यांच्यासाठी मुलगी शोधा. यंदा कर्तव्य नाही, पुढच्या वर्षी कर्तव्य आहे.
यंदा हवा असेल तर पाच लाख द्या.
कोणती चांगली मुलगी पाहिजे घरात काम करणारी, बस. <laughs> कामवाली नको. यांना पण यांना पण यांना पण छान दोन पाहिजे,
हिला, याला पण, याला याला दोन दोन महिना गावाकडे मुंबई
दोन दोन मुली पाहिजे गावाकडे आणि मुंबईला.
इकडे पण लास्ट टाइम मी करून घालते.
बघू बघू, त्यांनी ऑलरेडी बघितले वाटतं. क्या चल रहा है? खाना खाना हो गया, खाना
रसमलाई खाना है.
रसमलाई खाना है.